हाय फ्रेंड्स, तर बघा आता लाडकी बहीण योजनेचे हप्ते चालू झालेले आहेत. कोणी म्हणते तीन हजार रुपये यायला लागलेत, कोणी म्हणते दीड हजार रुपये यायलेत. खऱ्या अर्थाने पुण्यामध्ये तर चालू झालेलं आहे वितरण आणि पुण्यातल्या काही महिलांना पैसे यायला सुद्धा चालू झालेलं आहे. तुम्हाला आले आहेत का? तुम्ही पुण्या पुण्यामधून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पैसे आलेले असतील. सहा ऑगस्टपासून वितरण चालू झालेलं आहे आणि असं प्रत्येक म्हणजे असं बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वितरण चालू झालेलं आहे. पण खास करून म्हणलं तर या पहिल्या दुसऱ्या दिवशी म्हणलं तर पुणे जिल्ह्यामध्ये वितरण पहिल्यांदा चालू झालेलं आहे आणि पुणे जिल्ह्यातील महिलांना दीड दीड हजार रुपये आलेले आहेत. तीन हजार रुपये अजून आलेले नाही आहेत, पण दीड दीड हजार रुपये यायला चालू झालेले आहेत. तर तुम्ही पुणे जिल्ह्यातले आले असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला क पैसे आलेले आहेत का नाही. तर पुणे जिल्ह्यातल्या सर्व महिलांना म्हणजे जे त्या लाभाचा फायदा घेतात किंवा त्या अटी नियमांमध्ये त्यांच्या बसत असतील तर त्यांना पैसे यायला तर चालू झालेले आहेत. तुम्ही तुम्ही अटी नियमांमध्ये बसत असाल तर तुम्हालाही पैसे येतील, नाहीतर नाही येणार. आणि पहिल्यांदा आत्ता दीड हजार रुपयांनी हप्ता चालू केलेला आहे. तीन हजार रुपये आलेले नाही आहेत कोणालाही अजूनही, पण दीड हजार हप्ता चालू केलेला आहे त्यांनी. असा नऊ ऑगस्टपर्यंत चालू राहणार आहे आणि आणखीन का कोणाला आले नसतील तर काही दिवस वितरण चालू असणार आहे आणि त्यांना पैसेही येतील. तर काळजी करण्याचं कारण नाही आहे. हळूहळू एक एक जिल्हा घेतलेला आहे. टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही आहे. ज्यांना पैसे आलेले नाही आहेत त्यांनाही नक्कीच येतील आणि येणारही आहे. टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. ज्यांना आलेले आहेत त्यांना दीड हजार रुपये आलेले आहेत आणि ज्यांना आलेले नाहीत त्यांना येतील आणि लवकरच येतील. तुम्ही जर त्या अटी नियमांमध्ये बसत असाल तर नक्कीच पैसे येणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.